काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
विसे आणि साबळे कुटुंबाला न्याय मिळावा या मागणीसाठी मी व माझे सर्व सहकारी आणि विसे आणि साबळे परिवारातील सर्व सदस्य त्यांच्या लेकराबाळांसह या ठिकाणी akole तहसील कार्यालयासमोर आम्ही सर्वजण उपोषणाला बसलेलो आहे. 8/12/2022 रोजी पळसे, जिल्हा नाशिक या ठिकाणी बसचा अतिशय मोठा अपघात झाला. बस खाली आमचे समशेरपूर गावातील कैलासवासी रवींद्र विसे आणि कैलासवासी मदन साबळे हे दोन बांधव त्या बस खाली चिरडून जिवंत होरपळून मृत्युमुखी पडले. ती बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण राज्यात पसरली, सर्वांनीच हळहळ व्यक्त केली आणि त्याच दिवशी राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब यांनीही नाशिक या ठिकाणी भेट दिली व घोषणा केली की या परिवारांना नक्कीच आम्ही भरीव अशी मदत करणार. त्यानंतर 18 डिसेंबर 2022ला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना त्यांच्या ठाणे येथील निवासस्थानी आम्ही भेट घेऊन त्यांना विनंती केली की आपण मदत करावी. त्यानुसार त्यांनी मंत्रालयामध्ये आदेशही केले, परंतु मंत्रालयामध्ये जवळपास 15 ते 20 चक्कर मारून कुठलीही मदत आजपर्यंत झाली नाही. तसेच गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेलाही जानेवारी 2023 मध्ये कागदपत्र देऊन आजपर्यंत त्याचाही एक रुपया त्यांना मिळालेला नाही. फेब्रुवारी 2023 मध्ये बाल संगोपनसाठी नगर या ठिकाणी जाऊन अर्ज दाखल केले, त्याचाही आजपर्यंत कुठली मदत नाही. आणि त्यानंतर त्यामध्ये विसे हा जो परिवार आहे तो भूमिहीन परिवार आहे. त्यामध्ये आम्ही मागणी केली की जे कैलासवासी रवींद्र विसे आहे त्यांच्या पत्नीला शासकीय नोकरी मिळावी, अंगणवाडी सेविका म्हणून नोकरी मिळावी, अशी अतिशय माफक अशी अपेक्षा आम्ही ठेवली. त्यावरही कुठली कारवाई आजपर्यंत झाली नाही. म्हणून शासनाने कुठली मदत केली नाही हा रोष मनात ठेवून 14 महिन्यानंतर आम्ही या ठिकाणी लहान लेकरांना यासोबत घेऊन उपोषणासाठी बसलोय, अन्नत्याग आज केलेला आहे. या मागण्या इतक्या मोठ्या शासनासाठी नक्कीच नाही, शासनाने याची पूर्तता करावी ही अपेक्षा घेऊन आम्ही या ठिकाणी आज बसलो आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत बसण्याची आमची मानसिकता आहे. आताच या ठिकाणी माझे मित्र बबन वाळुंज हे आले, त्यांनी कलेक्टर महोदयांना फोन लावला, त्यांनी अजितदादा पवार साहेब यांच्याही PAशी संपर्क या ठिकाणी केलेला आहे. तेही प्रयत्न करतायत की या मागण्या कशा मान्य लवकरात लवकर होतील. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याशी आम्ही पूर्वी संपर्क केला आहे, त्यांनी कलेक्टर साहेबांना आदेश केला की याची सर्व चौकशी करून अहवाल सादर करावा. तो अहवालही सादर झाला आहे, परंतु नक्कीच हा प्रश्न पडतोय की शासन या गोरगरीब परिवारांच्या पाठीशी का उभं राहत नाही? हे भूमिहीन परिवार आहेत, आज रस्त्यावर आलेले परिवार आहेत, त्यांना नक्कीच दोन वेळचं अन्न खाणं अवघड झालेलं आहे. त्यांच्या परिवारातील कर्ते दोन तरुण मुलं गेले, यांच्या पाठीशी शासनाने खऱ्या अर्थाने उभं राहिलं पाहिजे. संपूर्ण अकोला तालुका आज या परिवारांच्या मागे उभा आहे. म्हणूनच शासनाला माझी आज विनंती आहे, आपण इतकाही अंत या परिवारांचा बघू नये आणि अगदी कमी वेळात लवकरात लवकर यांच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात. तोपर्यंत मी स्वतः आणि माझ्यासोबत या परिवारांनी या ठिकाणी अन्नत्याग केलेला आहे. आम्ही तोपर्यंत संपूर्ण जनसंघर्ष संघटना आणि संपूर्ण तालुक्यातील जे जे सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्य करणारे व्यक्ती आहेत ते सर्वच आमच्यासोबत आहे. तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.